आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण वृत्तांत व जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या वतीने पिंगळवाडे येथे नेत्ररोग तपासणी शिबिर संपन्न. पिंगळवाडे आषाढी एकादशीच्या निमित्ताने महाराष्ट्रभर विविध मंदिरात वारकऱ्यांची व भक्तांची अलोट गर्दी दिवसभर सुरू होती. तसेच या पवित्र दिनाच्या औचित्याने विविध ठिकाणी विविध धार्मिक, सामाजिक कार्यक्रम पार पडत आहेत. या अनुषंगानेच बागलाण तालुक्यातील पिंगळवाडे येथे जनकल्याण मराठी पत्रकार संघ, बागलाण वृत्तांत न्यूज चॅनल व दिया I care डोळ्यांचे हॉस्पिटल मालेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय नेत्ररोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे वैशिष्ट्य, हे शिबिर मोफत घेण्यात आले. यावेळी रुग्णांना नंबरचे चष्मे व औषधोपचार अगदी माफक दरात विक्री करण्यात आले. शिबिरासाठी दिया I care डोळ्यांचे हॉस्पिटल मालेगाव यांच्या वतीने वैद्यकीय अधिकारी म्हणून मोहसिन शेख, तौसिफ शेख या दोन डॉक्टरांनी आपली सेवा दिली. यावेळी तब्बल 111 रुग्णांची तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून बागलाण तालुका भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष शरद भामरे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून बागलाण वृत्तांत न्यूज चॅनलचे मुख्य संपादक संतोष जाधव, सहसंपादक सचिन सोनवणे, विभागीय संपादक संदीप गांगुर्डे, प्रशांत भामरे हे उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी आलेल्या मान्यवरांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती येथील प्रगतिशील शेतकरी केदा भामरे, रवींद्र भामरे, भाऊसाहेब भामरे, बाजीराव भामरे, विठ्ठल भामरे, विजय भामरे, रामदास भामरे, दिलीप भामरे, परशुराम बागुल, सीताराम भामरे, सुनील भामरे, बापू भामरे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी मोलाचे सहकार्य जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापक धुडकू गांगुर्डे, उपशिक्षक कैलास काकुडते, शिक्षकेतर कर्मचारी सुनील कोठावदे यांनी केले. यावेळी अल्पोपहाराची व्यवस्था ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली होती. बागलाण वृत्तांतसाठी संदीप गांगुर्डे.